पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं पार पडलेल्या ग्रामसभेत दारूबंदी विषयक ठराव घेत सर्वानुमते त्याला मंजुरी दिली गेली आणि संबंधित प्रशासनाला ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रव्यवहार करून अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावे अशी विनंती केली जाणार आहे. कुंभकर्णाची झोप घेत असलेल्या घारगाव पोलिसांसह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चुप्पीमुळे पठार भागात अवैध व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणामध्ये बळ मिळतंय. त्यांना सुगीचे दिवस आलेत. चोऱ्या, दरोडे, हाणामाऱ्या अशा घटनांनी नागरिक त्रस्त झालेत. पठारावर कुणीही या आणि पाहिजे तो अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू करा अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. लोकप्रतिनिधींसह कुणाचाच अंकुश प्रशासनावर अथवा अवैध व्यावसायिकांवर राहिला नाही. आता सध्या एकट्या अकलापूर या छोट्याशा खेडेगावात सात व्यावसायिकांकडून राजरोसपणे अवैध पद्धतीनं दारू विक्री केली जाते. या संदर्भात काही दिवसांपूर्वी सरपंच अरुण वाघ यांनी घारगाव पोलीस ठाणं गाठत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना कल्पना दिली होती. मात्र पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे सरपंचांनीच ग्रामसभेत उपोषणाचा इशारा दिलाय.
गावामध्ये सव्वीस जानेवारीची ग्रामसभा झाली आणि गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दारूचा व्यवसाय अवैधरित्या चालू आहे. बाहेरील गावचे लोक दारू आणून या ठिकाणी विकतात आणि गावचा तरुण वर्ग त्याच्या व्यसनाधीन झालेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण आमच्या गावची आबावडी असेल, मुंजवडी असेल, शेळकेवाडी असेल, अकलापूर असेल, येलकोपाडी असेल, येथील सर्व तरुण आणि माता भगिनी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन या ठिकाणी एकमुखाने आम्ही ग्रामसभेमध्ये दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर केला. आणि या विभागाचे पोलीस निरीक्षक साहेब असतील, उपविभागीय अधिकारी संगमनेरचे असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि कलेक्टर साहेब यांना ह्या दारूबंदी संदर्भातले ग्रामसभेचा ठराव आम्ही त्या ठिकाणी ग्राम पंचायतचे ग्रामसेवक असतील, सरपंच साहेब असतील, ते या ठिकाणी देणार आहेत. आणि जर दा, दारूबंदी नाही झाली त्या तर आम्ही दंडुके मोर्चा काढून सर्व महिला आणि सर्व तरुण वर्ग ग्रामस्थ हे दारूची ड्रम उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की आपण जागे व्हा आणि हे तीर्थक्षेत्र आहे सर्व दत्तप्रभूंचं, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे दारू अवैधरित्या व्यवसाय झाले नाही पाहिजे आणि आपण दखल नाही घेतली तर आम्ही ते ड्रम दारूची फोडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. हेच काही कळून नाही राहिलं, पोलीस प्रशासन लक्ष देते का नाही, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या दारू विक्री चालू आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे त्यांच्या मागे, दारू विक्रेत्यांमागे, तेच कळून नाही राहिलं. म्हणून तर आम्ही या ठिकाणी दारूबंदीसाठी उठाव केलेला आहे.
गेली दोन महिन्यापासून आमच्या परिसरामध्ये अवैध धंदे फार मोठ्या जोरात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. याच्या विरोधात खरं तर आम्ही आज ग्रामसभेच्या निमित्तानं बरेचसे तरुण मंडळी या ग्रामसभेमध्ये या ठिकाणी उपस्थित झाले होते. तरुण मंडळींना खऱ्या अर्थानं ही ग्रामसभा या ठिकाणी म्हणजे दारूबंदीच्या विरोधामध्ये या ठिकाणी हातात घेतलेला हातात घेतलेला आहे. खरं तर प्रशासन याविषयी काय करतंय आम्हाला ही मोठी फार मोठी शंका आहे की गेली दोन महिने या ठिकाणी दारू दिवसा डावळ्या त्या ठिकाणी चालू आहे आणि ह्या दारूमुळे अनेक परिणाम खरं तर पाहायला मिळतात. हे अवैध धंद्यामधनं खरं तर हे अवैध धंद्यानंतर दारू ही लोक पितात आणि त्यामधून ते थोडं उत्तेजनार्थ चोऱ्या होतात, अनेक अत्याचार होतात. ह्या ह्या प्रकार खरं तर या माध्यमातून घडत असतो. प्रशासन याविषयी बऱ्याच वेळा त्या ठिकाणी प्रशासनाशी संपर्क केला असता ते कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये दिसत नाही. आम्हाला ही शंका आहे की खरोखर ही मंडळी कशाचे लागे लागे बांधे त्यांचे नेमकी कुठेतरी धागेदोरे जुळतात की काय. आमची खरं तर मोठी आश्रमशाळा आहे, पठार भागामध्ये मोठी आश्रमशाळा अकलापूर या ठिकाणी आहे आणि अकलापूर आश्रमशाळेच्या गेटपाशी दारू विक्री होते. अनेक वेळा आम्ही प्रशासनाला या संदर्भात सूचना देखील केल्या, त्यांना त्यांच्या निदर्शनास देखील ह्या ही बाब आणून दिली, परंतु त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी ठोस कारवाई त्या ठिकाणी दिसली नाही. आज या ग्रामसभेच्या निमित्तानं सर्व तरुण मंडळी या ठिकाणी एकत्र आली आणि सर्व ग्रामस्थ एकत्र आली. सर्वांनी एकच विषय घेतलाय की फक्त परिसरातील असणारे सर्व सर्व अवैध धंदे, दारू विक्री असणारी अवैध दारू विक्री ही पूर्णतः बंद झाली पाहिजे. ती जर बंद झाली नाही, आम्ही सर्वांना या ठिकाणी पत्रव्यवहार ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामसभेचा ठराव त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पत्र त्या ठिकाणी देणार आहोत. एस पी असतील, गारगाव पोलीस स्टेशन असेल, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी असतील, एस पी साहेब असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. आणि याही पलीकडे जाऊन जरी त्यातून काय आम्हाला निर्णायक त्या ठिकाणी काही लागलं नाही तर येत्या दहा तारखेला आम्ही सर्व तरुण मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी उपोषणाला संगमनेर या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत, असा निर्वाणीचा इशारा खरं तर मी प्रशासनाला देतोय. माझी विनंती आहे प्रशासनाला, खरं तर चोऱ्या माऱ्या असतील, काही मंडळींचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अशा सर्व मंडळींना खरं तर वाचवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ठोस पावलं उचला, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका, जेणेकरून त्याचा विपरीत परिणाम पुन्हा काही वेगळा या ठिकाणी व्हायला नको, अशा प्रकारची खरं तर सूचना वजा विनंती मी या ठिकाणी प्रशासनाला करतो. खरं तर गारगाव डिपार्टमेंट या निमित्तानं मी एकच सांगेन की गारगाव डिपार्टमेंट तरी करताय काय की त्यांना चोऱ्यांचा देखील त्या ठिकाणी सुगावा कुठं लागत नाही. पाठीमागं बऱ्याचशा मोटरी शेतकऱ्यांच्या मोटरी गेल्या असतील, वायरी गेल्या, त्याचा देखील कुठं त्यांनी चोर पकडले, त्यांना काहीतरी हे केलं अशा प्रकारचा कुठंही त्या ठिकाणी दिसलं नाही. आता आंबी या ठिकाणी खरं तर मोठा दरोडा झाला, मोठी चोरी त्या ठिकाणी झाली, ते सुद्धा चोर खरं तर त्यांना अजून सापडत नाही. आमच्या अकलापूर दत्त मंदिराच्या ठिकाणी तीन चार वेळा चोऱ्या झाल्या, दानपेटी बऱ्याच वेळा फोडली, खरं तर ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कुणालाही आम्हाला असं पाहायला नाही मिळालं की या माणसाने दानपेटी फोडलेली. का अ, नांदूर खंदरमाळ त्या ठिकाणी सुद्धा पाठीमागं डिझेल चोरी झाली. म्हणजे हे चोर एवढे राजरोसपणे करतात तरी कसे? खरं तर प्रशासनाचा जर वचक त्या ठिकाणी, घारगाव पोलीस स्टेशनचा जर वचक त्या ठिकाणी असेल तर अशा प्रकारच्या चोऱ्या नक्कीच त्या ठिकाणी होणार नाही. मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो की आपण खरं तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आपण या गोष्टीकडे गांभीर्याने घ्या, अन्यथा सर्व ग्रामस्थ संपूर्ण पठार भाग एक ना एक दिवस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामसभेमध्ये महिला वर्ग आणि तरुण वर्ग यांनी दारूबंदीचा तो विषय घेतलाय, तो एक तर सर्वांच्या फायद्याचा आहे. कारण शासनाची मंडळी मुळात काय करतात, पाठिंबा देत का काय हेच आम्हाला काही कळत नाही. स्वतः प्रत्यक्ष सरपंच जाऊन त्यांनी अर्ज देऊन सुद्धा त्याच्यावर काही कारवाई केली नाही, ते सामान्य लोकांची काय करणार? तर आमचं त्यांना एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही कारवाई केली तरच ह्या चोऱ्या थांबतील, दारू थांबल. तुम्ही जर त्यांना पाठीशी घालीत असेल तर काहीच थांबणार नाही आणि समाजात एक निर्माण तेढ निर्माण होईल. कुठं मारामाऱ्या होणं, कुठं काय दारू पिऊन पडणं हे जास्त प्रमाण वाढत चाललंय. तरुण त्या मागे भरपटत चाललाय. ही तरुण पिढी जर भरपटली तर पुढे या गावचा विकास काय होणार, गाव चालणार कसं, याचा शासनाने मनोमन विचार करावा. नाही तर आम्हाला उत्तर द्या, आम्ही उपोषण बसायला तयार आहे.
च्या ग्रामसभेमध्ये जो काही दारूबंदीचा ठराव झाला, त्या ठरावाला मी प्रशासनाला एकच विनंती करतो की हा ठराव होत असताना तुम्ही जी कारवाई कराल ती कारवाई फक्त तात्पुरत्या स्वरूपात नको, कायमस्वरूपी ही कारवाई झाली पाहिजे. कायमस्वरूपी या ठिकाणी तुमचं वचक त्या दारूबंदीवर पाहिजे, अशी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
मोठ्या प्रमाणात तरुणांनी अतिशय मोठी बाब दारूबंदी, या दारूबंदी बाबत बंद करण्याचं आवाज उठवला, त्याबद्दल माझी मोठी ग्वाही आहे. आणि जर दहा तारखेपर्यंत ही दारूबंदी झाली नाही तर मी स्वतः ग्रामपंचायत पुढं मी उपोषणाला बसणार आहे. आणि जे कार्यकर्ते आहे माझ्यासोबत, हे कार्यकर्ते आहे सगळे, ते पुढील संगमनेर तहसील तहसीलदार कुठं असतील तिकडं तहसील कार्यालयात उपोषणाला जातील. पण मी स्वतः ग्रामपंचायत पुढं जरी दारूबंदीच्या आढाव्यात बसता येत नसेल तरी मी माझ्या गावातल्या महिला तसेच तरुण पोरं घेऊन मी इथे बसणार आहे. त्याबाबत सर्व प्रशासनाने ही काळजी घ्यायची.
अकलापूर या ठिकाणी आज सव्वीस जानेवारी निमित्त जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये अनेक विषय झाले आणि या विषयामध्ये एक महत्त्वाचा सगळ्यात विषय म्हणजे दारूबंदीचा हा विषय झाला. त्यामध्ये दारूबंदीविषयी ह्या आमच्या परिसरामध्ये बरेचसे लोक कुणी हॉटेलवरती, कुणी दुकानावरती, कुणी घरात असे दारूचे अनेक व्यवसाय करतात. त्यामुळे मी एक वेळेस घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी पी एस I Bhadane साहेब यांच्याबरोबर चर्चा केली असता ते म्हटले की आम्ही त्याची दखल घेऊ, परंतु आजपर्यंत कुठल्याही दारूवाल्याचा असा कधी आम्हाला भासलं नाही की त्या ठिकाणी कुठला डिपार्टमेंटचा माणूस आला किंवा यांनी बंद केली. तरी या ठिकाणी बरीचशी आदिवासी वस्ती आहे आणि त्यांनी त्यामुळे बरीचशी व्यसनाच्या आहारी जाऊन गोरगरीब जनतेला त्याचा बरीचसा बराचसा तोटा झालेला आहे. आणि या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आमच्या येलकोबाडीच्या दोन मोटरसायकली चोरी गेल्या. आज तागायत त्या दोन मोटरसायकलचा सुद्धा या ठिकाणी कुठं सुगावा किंवा तपास झालेला नाही. तरी प्रशासन प्रशासनाने किंवा पोलीस स्टेशननी या दारूवाल्यांचा बंदोबस्त करून ती बंद करण्यात यावा, अन्यथा आमचे ग्रामपंचायतचे सदस्य असतील किंवा ग्रामस्थ असतील, आम्ही सगळे तहसील कार्यालयावर तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसू.
सामाजिक कार्यकर्ते अशोक वाघ यांच्यासह इतरही तरुणांनी दारूबंदीविषयी आवाज उठवत घारगाव पोलिसांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे आणि पोलिसांनी जर अवैध व्यवसाय बंद केले नाही तर तरुण वर्ग एकत्रित येऊन अवैध व्यावसायिकांसह दारू विक्रीला लगाम घालू असा इशारा तरुणांनी खडसावून दिलाय. यावेळी महिला, ग्रामस्थ आणि तरुण वर्गाची मोठी उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.